नमस्कार, Smitas Cloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. निरोगी राहण्यासाठी आहारात नैसर्गिक गोष्टींचा अधिक वापर करायला हवा. त्यासाठी निसर्गातील एक औषधी वनस्पती म्हणजे शेवगा. यात अनेक पौष्टिक घटकांचा समावेश आहे. यात प्रोटीन, कॅल्शियम, फायबर, लोह हे घटक मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणून या थंड वातावरणात शेवग्याचं गरमागरम सूप लहानांपासून मोठ्यांनी प्यायलाच हवे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण शेवग्याचं सूप बनवायला शिकणार आहोत. चार लोकांचं सूप बनवण्यासाठी दोन शेवग्याच्या शेंगांचा वापर मी इथे केला आहे. शेंगांची साल काढून त्या कट करून मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. झटपट सूप बनवण्यासाठी कुकरचा वापर करा. कट केलेल्या शेंगा कुकरमध्ये टाका. छोटा कांदा कट करून टाका. अर्धा टोमॅटो कट करून टाका किंवा टोमॅटो ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. एक इंच अद्रक कट करून टाका. थोडी हळद घाला. माझ्याकडे ओली हळद आहे म्हणून अर्धा इंच ओल्या हळदीचा तुकडा मी कट करून घातला आहे. ओल्या हळदीमुळे हे सूप अजून पौष्टिक बनेल. चार लसणाच्या पाकळ्या घाला. एक छोटी हिरवी मिरची कट करून घाला, पण ती कमी तिखट असायला हवी, नाहीतर अगदी एखाद छोटासा तुकडा घाला. अर्धा छोटा चमचा जिरं घाला. तीन चमचे मुगाची डाळ स्वच्छ धुवून घाला. मुगाची डाळ घालण्याचा उद्देश एवढाच की ती पौष्टिक तर आहेच, पण त्यामुळे सूप छान दाटसर येईल आणि मग सूप प्यायला छान वाटेल. कॉर्नफ्लोअरचा वापर करण्यापेक्षा अशा पौष्टिक डाळीचा वापर करून सूप बनवलं तर ते अधिक उत्तम. आता यात हे सर्व घटक बुडतील एवढंच पाणी घाला. पावभाजीला घालतो तसंच पाणी घालायचं आहे, म्हणजे सूप छान घट्टसर येईल. चवीपुरतं मीठ घाला आणि कुकर बंद करून मीडियम फ्लेमवर दोन ते तीन शिट्ट्या घ्या. शिट्टीतील वाफ पूर्णपणे निघाल्यानंतरच कुकरचं झाकण ओपन करा. दोन ते तीन शिट्टीत मुगाच्या डाळीचा आणि शेवग्याच्या शेंगांचा छान गाळ तयार होतो. मॅशरचा वापर करून पावभाजी मॅश करतो तसंच मॅश करून घ्या. अगदी एक ते दीड मिनिटात छान मॅश होईल. थोडं घोटून देखील घ्या, म्हणजे सूप छान असं चिकन येईल.
मॅश केलेलं हे सूप पुरण गाळतो त्याच गाळणीचा वापर करून एखाद्या भांड्यात गाळून घ्या किंवा तुमच्याकडे अजून दुसरी गाळणी असेल तर तिचा देखील वापर तुम्ही करू शकतात. फक्त छिद्र जास्त जाड नसावेत. कुकरमध्ये थोडंफार सूप राहिलं असेल तर थंड पाणी टाकून ते देखील गाळायचं आहे. प्रथम गाळण्यासाठी चमच्याचा वापर करा, कारण सूप हे खूप गरम असेल. यात वरून कुकरमध्ये जे थंड पाणी घातलं असेल ते देखील घाला आणि गाळून घ्या. हात लावता येईल एवढं थंड झालं की हातानेच कुचकरून घ्या, म्हणजे शेंगांमधील पूर्ण अर्क हा सूपमध्ये जाईल. शेवटी असा चोथा उरेल जो पूर्णपणे बाहेर काढा. गाळणीला देखील शेवग्याच्या शेंगांचा थोडाफार गर चिकटला असेल तर तो थोडं पाणी टाकून काढून घ्या, म्हणजे सूप जास्तीचं पातळ देखील व्हायला नको. गाळून घेतलेलं सूप जरा ढवळून घ्या आणि त्याची कन्सिस्टन्सी देखील चेक करा. म्हणजे सूप घट्ट असेल तर ह्या स्टेजला तुम्ही त्यात पाणी ॲड करू शकता. सूप एखाद्या पातेलीत काढून गॅसवर ठेवा. त्यात अर्धा छोटा चमचा मिरेपूड घाला, म्हणजे सूप प्यायला फिकट किंवा पानचट वाटणार नाही, त्याची चव अधिक वाढेल. तसेच मिरे हे सर्दी खोकल्यावर अतिशय गुणकारी असतात. सूप उकळायला सुरुवात झाली की त्यात एक पाव लिंबूची फोड पिळून टाका. सूपची चव अधिक वाढेल आणि लिंबू घातल्याचा अजून एक फायदा म्हणजे पोटाच्या समस्या देखील दूर होतील. मंद आचेवर हे सूप तीन ते चार मिनिटं उकळू द्या. साधारण चार मिनिटांनंतर गॅस बंद केला की त्यात अर्धा छोटा चमचा गाईचं तूप घाला. तूप मात्र गाईचंच घाला आणि गरमागरम सूप प्यायला घ्या. मल्टीव्हिटॅमिन असलेलं हे सूप आहे. यातील प्रत्येक घटक हा पौष्टिक आहे. शेवग्याचं हे सूप तुमचं शरीर बॅलन्स ठेवतं. वजन अधिक असेल तर ते देखील कमी व्हायला मदत होते. अगदी कॉन्स्टिपेशनसारख्या समस्या देखील या सूपमुळे दूर होतात. म्हणून शेवग्याचं हे पौष्टिक सूप लहानांपासून मोठ्यांनी प्यायलाच हवे. सूपचा कलर आणि त्याचं टेक्स्चर पाहून तुम्हाला देखील हे सूप नक्कीच प्यावंसं वाटेल. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला कळवा. आवडली असेल तर स्मितास क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.